आधुनिक म्हणी बाबा आजोबा स्पेशल. काय बाबा आजोबा, तुमचा जमाना गेला. आता ऐका आमच्या नवीन म्हणी. हसून हसून पोट दुखेल. आधुनिक युगाच्या अफलातून म्हणी. राहायला नाही घर म्हणे लग्न कर. सासू क्लबमध्ये, सून पबमध्ये. खिशात नाही डोनेशन, घ्यायला चालला ॲडमिशन. मुलं करतात चॅनेल सर्फ, आईबाप करतात होमवर्क. चुकली मुलं सायबर कॅफेत, चुकल्या मुली ब्युटी पार्लरमध्ये. ज्या गावचे बार त्याच गावचे हवालदार. नाजूक मानेला मोबाईलचा आधार. मनोरंजन नको रिंगटोन आवर. स्क्रीनपेक्षा एस एम एस मोठा. जागा लहान, फर्निचर महान. उचलला मोबाईल, लावला कानाला. रिकाम्या पेपरला जाहिरातींचा आधार. काटकसर करून जमवलं, इन्कम टॅक्समध्ये गमावलं. साधुसंत येती घरा, दारंखिडक्या बंद करा. ज्याची खावी पोळी त्यालाच घालावी गोळी. एकमेका पुरवू कॉपी, अवघे होऊ उत्तीर्ण. लांबून देखणी, जवळ आल्यावर चकणी. चोऱ्या करून थकला आणि शेवटी आमदार झाला. आपले पक्षांतर, दुसऱ्याचा फुटीरपणा. प्रयत्ने लाईनीत उभे राहता रॉकेलही मिळे. अन्यायाचा फास बरा, पण चौकशीचा त्रास आवरा. जया अंगी खोटेपण, तया मिळे मोठेपण. सरकार जेवू घालीना, पदवी भीक मागू देईना. वशिल्याच्या नोकरीला शिक्षण कशाला? वयही गेले, पैसेही गेले, हाती राहिले दाखले. घोड्याच्या शर्यतीत वशिल्याचे गाढव पुढे. साहेबापुढे वाचली गीता, कालचा मेमो बरा होता. गाढवापुढे वाचली गीता, वाचणारा गाढव होता. कसम वाटलं. अजून आहेत.
Life needs a good laugh, you're in for a treat. Welcome to Hilarious Modern Proverbs Collection. Let's dive into these snappy sayings. राहायला नाही घर म्हणे लगन कर. Translation: No house to live in, but planning a wedding. सासू क्लब मध्ये, सन पब मध्ये. Translation: Mother-in-law at the club, daughter-in-law at the pub. खिशात नाही डोनेशन, घ्यायला चालला admission. Translation: No donation in the pocket, but ready for admission. मुलं करतात चॅनल सर्फ, आई बाप करतात homework. Translation: Kids channel surf, parents do homework. These proverbs are the real deal. चुकली मुलं सायबर कॅफेत. Translation: Kids gone wrong, found in a cyber cafe. ज्या गावचे बार, त्याच गावचे हवालदार. Translation: Same village's bar, same village's constable. Remember, laughter is the best medicine. Stay tuned for more modern Marathi magic. Don't forget to like, share, and subscribe. See you next time.